Balasaheb Thorat, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसलेशी आणि या हिंदू समाजाशी आहे. तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही, पण तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुवून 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 आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झालात, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. असं आहे की महाराष्ट्रात आपला पराभव का झाला हे शोधण्याकरता राहुल गांधींनी एका एजन्सीला काम दिलं. त्या एजन्सीनी रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये हे आलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी, साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाचं जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला. हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं, राहुल गांधींनी या 2-5 लोकांना जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत यांना बंगल्यावर बोलून झाप झाप झापलं की तुम्ही करता काय आहे. आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका, एकाही साधू संताची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका. ही धमकी, हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलंय.